तुम्ही मुख्यमंत्री यांचे खाजगी सचिव होतात, असं असताना तुम्हाला लोहा मुखेड मतदारसंघामधून विधानसभा निवडणुकी लढवण्याचा तुम्हाला एकदम निर्णय का घेतला?
आपला हा प्रश्न बरोबर आहे की आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे साहेबाकडे मी खाजगी सचिव म्हणून काम करत होतो. विविध वयोमानानुसार मी आता सेवानिवृत्त झालेला आहे आणि माझं शिक्षण वसंतनगर कोटग्याळ या शाळेमध्ये 10वीपर्यंत पूर्ण झालेलं आहे आणि 12वीपर्यंत शारदानगर सगरोळी येथे झालेलं आहे आणि उर्वरित शिक्षण परभणी कृषी विद्यापीठातून पूर्ण केलेलं आहे. महाराष्ट्र पब्लिक सर्व्हिस कमिशन माध्यमातून राज्यसेवामध्ये माझी ज्यावेळेस निवड झाली आणि राज्याच्या विविध पदावर मी काम केलं. CO म्हणून असेल जिल्हा लेवलला, डेप्टी कमिशनर असेल, परिवहन व्यवस्थापक असेल, कमिशनर म्हणून विविध महापालिकेत काम केलं आणि मला राज्याचे मुख्यमंत्री महोदय एकनाथरावजी शिंदे यांच्यासोबत खाजगी सचिव म्हणून काम करण्याची संधी मिळाली. ही वस्तुस्थिती आहे. आदरणीय राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे यांची कामाची पद्धत, समाजाच्या प्रती असलेली त्यांची बांधिलकी याची प्रेरणा घेऊन मी आता राजकारणामध्ये काम करत आहे. आणि आपण ज्या भूमीतून शिकलेलं आहे, ज्या समाजाने आपल्याला खूप काही दिलेलं आहे, तर त्या समाजाच्या प्रती आपण काम केलं पाहिजे. महाराष्ट्रामध्ये विशेषतः मराठवाडा आणि नांदेड हे खूप मोठ्या प्रमाणात अनुशेष आहे. यामध्ये सिंचनाचे प्रश्न आहेत, रस्त्यांचे प्रश्न आहेत, आरोग्यांचे प्रश्न आहेत, रोजगारांचे प्रश्न आहेत. केंद्र शासनाच्या ज्या योजना आहेत, राज्य शासनाच्या योजना आहेत, याचा प्रदीर्घ अनुभव मला आहे. तर ही बाब आपल्या समाजाप्रती काहीतरी द्यावी या उदात्त हेतूने आपण यामध्ये काम करत आहे.
साहेब, आपण जर बघितलं तर मुखेड मतदारसंघ आहे हा जो आहे हा भाजपचा आहे. 10 वर्षापासून या ठिकाणी भाजपचे तुषार राठोड हे आमदार आहेत आणि शिवसेना आणि भाजपची ही युती आहे. भाजपचा या ठिकाणी आमदार असताना हा मतदारसंघ शिवसेनेला म्हणजे एकनाथ शिंदे यांच्या गटाला सुटेल असं तुम्हाला वाटते का?
आपल्याला माहिती आहे, मंत्रालय स्तरावर मी राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय एकनाथरावजी शिंदे यांच्याकडे खाजगी सचिव म्हणून काम करत असताना माझ्या कामाची पद्धत, आदरणीय मुख्यमंत्री आणि दोन्ही मुख्यमंत्री फडणवीस सर आणि अजितदादा पवार साहेब यांना माहीत आहे. आणि महायुतीचा मुख्य कार्यक्रम असा आहे की उमेदवार निवडून येणे हा फार महत्त्वाचा आहे. आणि या ठिकाणी आपल्याला माहिती आहे की लोकांची फार मोठ्या प्रमाणात मागणी आहे. जो उमेदवार निवडून येईल त्याला या तिन्ही नेत्यांचा आशीर्वाद असेल असं मला वाटतं. हे जे वरिष्ठ राज्याचे मुख्यमंत्री एकनाथरावजी शिंदे, दुसरे उपमुख्यमंत्री आदरणीय फडणवीस सर आणि आदरणीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार साहेब जो निर्णय घेतील तो मला मान्य राहील. पण जो उमेदवार निवडून येईल त्याला उमेदवारी मिळेल असं वरिष्ठ स्तरावरचं धोरण आहे आणि मुखेडमध्ये लोकांच्या मागणी खातर मी काम करत आहे.
तुम्ही एक मुख्यमंत्र्याचे खाजगी सचिव म्हणून आजपर्यंत तुम्ही काम केलेलं आहात. मुख्यमंत्र्यांनी असा तुम्हाला शब्द दिला आहे की तुम्ही जा, हा मतदारसंघ शिवसेनेला आहे?
हे पहा, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे की आपण काय करावं, तर त्यामुळं असं आपण म्हणू शकत नाही की कोणी आदेश दिला वगैरे. माझ्या कामाची पावती बघून वरिष्ठ निर्णय घेतील, मला त्याचा विश्वास आहे.
महायुतीसोबत येणाऱ्या काळामध्ये तुम्ही महायुतीसोबत राहणार आहात का?
महायुतीसोबतच माझा उमेदवारी राहील, महायुतीसाठीच मी काम करत आहे.
तुम्ही आता या मतदारसंघामध्ये राजकीय हेतूने काम करत आहात आणि भविष्यामध्ये ज्यावेळेस तुम्हाला शिंदे गटाची शिवसेनेची उमेदवारी भेटेल त्यावेळेस निवडणुकीच्या प्रचार यंत्रणेमध्ये तुमचा नेमका विकासाच्या संदर्भामध्ये काय अजेंडा असणार आहे?
आदरणीय महायुतीच्या वरिष्ठ नेत्यांनी मला जबाबदारी दिली तर माझा मुख्य हेतू या भागातला शेतकरी, या भागातला विद्यार्थी, या भागातले महिला, या भागातले कामगार, विशेषतः सिंचनाचा जो मोठा अनुशेष आहे आपल्या भागामध्ये, रोजगाराचा फार मोठा अनुशेष आहे, कुठल्याच प्रकारचं या ठिकाणी औद्योगिकरण झालेलं नाही आहे, तर चांगल्या प्रकारच्या काही इंडस्ट्री या भागामध्ये आणणे, रोजगार मिळवून देणे, चांगल्या दर्जाचे स्कूल आणि कॉलेजेस या भागामध्ये निर्माण करणे, आरोग्याच्या सुविधा चांगल्या पद्धतीनं करणे. आपल्याला माहीत आहे की एक खरीप सीझन झाला तर या भागातले कितीतरी नागरिक हैदराबाद आणि पुण्याला कामाला जातात, मुंबईला कामाला जातात. त्याचा लाभार्थी मी स्वतः आहे. माझ्या विद्यार्थी दशेत आम्ही ते अनुभवलेलं आहे. ते कुठेतरी दूर करण्यासाठी आपण आपल्या सगळ्यांच्या सहकार्याने काम करूया, एवढंच मला असं वाटतं.
साहेब, मतदारसंघामध्ये तुम्ही आता फिरत आहात, लोकांचा आणि मतदारांचा तुम्हाला कशा पद्धतीने प्रतिसाद भेटत आहे?
एक अतिउच्च लेवलचं लोकांमध्ये उत्साह आहे. लोकांच्या मागणी खातर तर मी इथं आलेलो आहे. आपणच त्याचं अवलोकन करावं आणि आपण त्याचा पाहणी करावी की कसा प्रतिसाद आहे. मला वाटतं की लोकांचा अतिउच्च प्रतिसाद आहे.
धन्यवाद सर.